हे मी घालत आहे माताला दो गाठी, दोरे गाठी जे आम्ही म्हणतात आमच्याकडे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुलं असतात आणि पत्री असतात, दुर्वा, आगरडा आणि अजून भरपूर काही असतं. हे मुख्य आहे आमच्याकडे. तर हे सगळं लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्याकडे ह्या दोऱ्या गाठी घातल्या जातात. हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे लक्ष्मी पूजनाच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच लक्ष्मी विसर्जनाचा. ज्या ज्या दिवशी सकाळी सकाळीच आमच्याकडे अशा दोऱ्या गाठी घातल्या जातात आणि मग लक्ष्मी माताची आरती होते. आणि आमच्याकडे दुसऱ्या दिवशी साधं सिंपल आम्ही शेवयाचा गोड शेवया करून लक्ष्मीला निवद दाखवून मग आरती करून मग आम्ही हे लक्ष्म्यांचे हाल थोडेसे हलवतो. मग हलवले की आमची लक्ष्मी माता आता उठल्यासारखंच आहे. मग तरी आम्ही दिवसभर ठेवून संध्याकाळी आम्ही त्यांना हे सगळं काढतो, असं आमच्याकडे पद्धत आहे. तर दुसऱ्या दि झालं असं की दुसऱ्या दिवशी दोन दिवस आवाहनाच्या दिवशी रात्रभर जागरण आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण रात्रभर जागरण, ह्याच्याने आम्ही खूपच सगळेजण थकलेले होतो. म्हणून तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी थोडा उशिराने उठलो आणि मग नंतर स पुढची सकाळची पूजा वगैरे करणं, ह्या गाठी घेणं आणि सगळं सगळ्या प्रकारच्या पत्री फुलं सगळं एकत्रित करून मग सगळे पुढची पूजा आवरणं, ह्याच्यात थोडा वेळ झाला आणि इतकं थकलेलं होतं सगळेजण, म्हणून कोण व्हिडिओ पण शूट करत नव्हतं. सकाळचा व्हिडिओ शूट केलाच नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तर डायरेक्ट संध्याकाळी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर संध्याकाळी चार पाच वाजता चहा वगैरे झाली आणि इथे मी बायकांना हळदी कुंकवाला बोलवलं होतं पूजेच्या दिवशीच, पण इथे हैदराबादमध्ये जसं गण गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात त्याच तर इथे आमच्या गल्लीत पण मोठा सार्वजनिक गणपती आहे आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण गणपती होता. तर सगळ्यांना तिकडे जायचं होतं. अन्नदानम करतात भरपूर इकडे जेवणाचे वगैरे, दररोज अन्नदानम वगैरे होतात. मग त्या सगळ्या बायका तिकडे मोठ्या सार्वजनिक गणपतीमध्ये बिझी होते, म्हणून त्या दिवशी कोणी आले नाही. आणि दुसऱ्या दिवशी सगळेजण हळदी कुंकाला आले आमच्याकडे. आणि मग संध्याकाळी विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी सगळ्यांना मग मी हळदी कुंकू वगैरे देऊन एक एक फल फळ आणि फूल असं देऊन सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. सगळेजण बघून खूपच खुश होत होते की तुमच्या गौराया किती सुंदर आहेत म्हणून. मग ते झालं आणि नंतर आम्ही संध्याकाळी आठ वाजता आम्ही हे सर्व काढायला एक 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 सुरू केली. बघा, गौराया बसवायला किंवा त्यांना रेडी करायला, साड्या घालायला किती वेळ लागतो. त्या दिवशी आम्हाला रात्रीचे चार वाजले. तर का वाजले हे बघा, तुम्हाला दिसतच असेल. सगळेजणी मुली सगळ्या काय करायचं कसं करायचं हे क विचार करता करताच त्यांना इतका वेळ झाला. आणि नंतर मी त्यांना साड्या घालायला घेतल्या आणि कशाबशा शेवटी सगळं व्यवस्थित दिसायला हवं म्हणून मग सुरुवात केली. तर त्यांना पूर्ण एकदम छान असा लुक देण्यासाठी काय काय करावं लागतं बघा. तर ह्याच्यामध्ये नंतर मी साड्या वगैरे नेसवल्या त्यांना, ब्लाऊज वगैरे असे खूप साऱ्या ह्याच्यामध्ये लागतात आपल्याला. पिना, सेफ्टी पिन लागते, बॉल पिन लागते, असं भरपूर करून सगळं साड्यांचं सेटअप झालं. आणि नंतर मा मुखवटे तर मला पण बसवता आले नाहीत, मुखवटे व्यवस्थित बसतच नव्हते. मग हे जसं की तुम्हाला माहीत आहे माझं टेलरिंग काम असतं, तर माझ्याकडे भरपूर नवीनच कपडे असतात सगळे. मग त्याच्या सहाय्याने आणि काय काय कागद पेपर वगैरे घालून आमच्या साहेबांनीच मग ते मुखवटे त्यांनी बसवून दिले. आणि मग सर्व आमचं व्यवस्थित होता होता आम्हाला रात्रीचे चार वाजले होते त्या दिवशी. आणि इतकं करून बघा ना, आता काढते वेळेस इतका चांगलं वाटत नाही, काढूसं वाटतच नाही, परंतु शेवटी त्यांच्या त्यांच्या वेळी त्यांना सगळं त्यांच्या काढावंच लागतं आपल्याला. त्या फक्त दोन दिवसाच्या पाहुण्या आहेत आणि इतकं काम आपल्याला त्यांचं असतं आणि फक्त त्या दोन दिवसासाठीच आपल्याकडे येतात. आणि झालं आमचं सगळं आवरून, मुखवटे वगैरे व्यवस्थित त्यांचे नाक कान सगळं व्यवस्थित जपून ठेवण्यासाठी मी व्यवस्थित सर्व बांधून पेटीमध्ये न्यूजपेपर वगैरे लावून नवीन कपड्या कपड्यामध्ये दोन दोन तीन तीन कपड्यांमध्ये असा गुंडाळून छान असा ठेवून दिला. आणि सगळं आमचं काढायला जास्त वेळ लागलाच नाही, अर्धा ते पाऊण तासामध्ये आम्ही पूर्ण सगळं काढून जिकडे तिकडे ठेवून दिलं. आणि नंतर मग आलो वरती. हे बघा, हे आहे माझं घर आणि मी आज तुम्हाला माझ्या घरच्या वरचा टेरेस आणि त्याच्यात रात्रीचा दिसणारा व्ह्यू दाखवत आहे. थंड अशी हवा घेण्यासाठी म्हणून आम्ही कधी कधी येतो वरती, असं थंड छान वाटतं रात्रीच्या वेळेला. म्हणून मी आज म्हटलं तुमच्याशी थोडासा शेअर करावा माझा हा रात्रीचा माझ्या घरचा व्ह्यू म्हणून दाखवत आहे. सुंदर असा हा नाईट व्ह्यू आहे माझ्या घरचा. आणि छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काही बनवलेला नाही, कारण त्या दिवशी दमलो होतं सगळेजण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. नमस्कार.